आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एमआयएम पक्षाकडून महाराष्ट्र राज्यात 5 उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून यामध्ये सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून पक्षाचे शहर आणि जिल्हाध्यक्ष फारूक शाब्दी यांच्या नावाची घोषणा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केली आहे. फारूक शाब्दी यांनी शहर मध्य या मतदारसंघातून 2019ची विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी ते 38,000 मते घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. नवखे असतानाही त्यांनी चांगली फाईट दिली होती. आता मागील 5 वर्षात त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपली जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शहर मध्यच्या हॅट्रिक आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने शाब्दी यांना या मतदारसंघातून आमदार होण्याची मोठी संधी आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शाब्दी यांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधात एमआयएमचा उमेदवार न दिल्याने मुस्लिम समाजातून या निर्णयाचे कौतुक झाले होते आणि याचा फायदा काँग्रेसलाही झाला. त्यामुळे मुस्लिम समाजाचा यावेळी आमदार करण्याचा निर्णय झाला असून त्यासाठी शाब्दी हे योग्य उमेदवार असल्याची चर्चा मुस्लिम समाजातून ऐकण्यास मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.